बातमी बदलापुरात नाही. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती गोळीबार झालेला आहे. गोळीबारामध्ये एक जण जखमी झाल्याची माहिती आहे. गोळीबार करणारा आरोपी विकास पगारे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पैशाच्या वादामधनं गोळीबार केल्याची माहिती सध्या पुढे येते. बदलापूरमधली घटना आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवरती घडलेला हा सगळा प्रकार आहे. गोळीबार करणाऱ्या आरोपी विकास पगारे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. एकाने पैशाच्या वादातनं गोळीबार केल्याची माहिती पुढे येते.
चौघजण होते, त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली.
काय त्यांच्या काय बॅकग्राऊंड आहे का आणि कसा म्हणजे?
चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर दोन गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहे एक आणि दोन गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत.